ते अत्यंत गंभीर आहे. तुम्ही पहा, तुम्हाला राज्य करण्याचा अधिकार नाही. आणि ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये गुन्ह्याच्या पोलीस सुद्धा तेवढे जबाबदार आहेत. ठाण्यातले पोलीस, खास करून ठाणे, कल्याण, डोंबिवली, पालघर, हे पोलीस नसून हे मिंधे गँगचे सदस्य आहेत. हे खाकी वर्दीतले हे निर्जीव लोक आहेत. आणि राज्यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये पोलिसांना घरगड्यासारखं वागवलं जातं. बदलापूरचा जे दुर्घटना आहे, दोन लहान मुलींवर जे अत्याचार झाले, त्या संदर्भात.